नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून कुंभ, भुजबळांची पालकमंत्रीपदासाठी फिल्डिंग, कुंभच्या आखाड्यावरून महाजनांवर कुरघोडी.
मी नाशिकला मला बोलवलं असतं, त्या ठिकाणी मी पालकमंत्री होतो आहे.
म्हणजे अर्धे आमदार एकाच पक्षाचे आहेत, आपण हे आग्रह धरावा.
रायगडनंतर नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा आखाडा रंगलाय. गिरीश महाजन आणि दादा भुसेंनंतर छगन भुजबळांनी पालकमंत्रीपदासाठी दंड थोपटले. नाशिकचा मंत्री म्हणून सिंहस्थ कुंभमेळ्याची आढावा बैठक घेण्याचा अधिकार असल्याचं सांगत भुजबळांनी उघडपणे गिरीश महाजनांना आव्हान दिलंय.
आमचे 7 आमदार आहेत, म्हणजे अर्धे आमदार एकाच पक्षाचे आहेत, आपण हे आग्रह धरावा. काय आता आम्ही तर तेच सांगणार ना की उपमुख्यमंत्र्यांना की तुम्ही आग्रह धरा. शेवटी जे निर्णय मुख्यमंत्री घेतील. एक मंत्री म्हणून आणि तो एक नाशिकचा मंत्री म्हणून मला तो अधिकार 100% आहे. त्याच्यासाठी मला पालकमंत्री व्हायला पाहिजे किंवा काय अशातला काही भाग नाही.
त्यानंतर अजित पवारांनीही भुजबळांच्या अनुभवाचा दाखला देत कुंभमेळ्याच्या बैठका घेण्याचं समर्थन केलंय.
आम्ही यांच्या सगळ्यांच्यामुळे सरकारमध्ये आहे ना, त्याच्यामुळे एक सिनियर नेते म्हणून भुजबळ साहेबांच्याकडे बघितलं जातं. त्यांनी अनेक वर्ष तिथं काम केलेलं आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि मागं काही कुंभमेळ्यामध्ये त्यांनी काम तिथं केलेलं आहे. त्याच्यामुळं एखाद्याला एखाद्या कामाचा अनुभव असेल आणि त्यांनी आढावा घेतला तर त्याच्यात चूक काहीच नाही.
नाशिकमध्ये 15 आमदार आहेत. त्यापैकी 7 आमदार अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे, 2 आमदार शिंदे सेनेचे तर 5 आमदार भाजपचे आहेत. त्यामुळे भुजबळांनी पालकमंत्री पदावर दावा केलाय. मात्र शिंदे सेनेनं भुजबळांच्या पालकमंत्री पदाला उघड विरोध केलाय.
साहेबांना एकच विनंती करतो, राष्ट्रवादीचे 7 आमदार आहेत, परंतु ते तुमच्या बरोबर आहेत का हे एकदा तपासून घ्या. रायगडचं नाही माहिती, परंतु मी माझा स्वतःचा भुजबळ साहेबांना वैयक्तिक विरोध आहे, राष्ट्रवादीच्या आमदारांचा विरोध आहे आणि बीजेपीच्या आमदारांचा विरोध आहे. परंतु पालकमंत्री कोण ठरवणार हे मुख्यमंत्री महोदय ठरवतील, परंतु भुजबळ साहेबांबरोबर आज एकही आमदार नाही, ते एकटेच आहे.
खरं तर नाशिकला 2027 मध्ये सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या देखरेखीखाली पूर्वतयारीला 6 महिन्यांपासून सुरुवात झाली आहे आणि नाशिकमध्ये पालकमंत्री नसतानाही कुंभमेळ्याचे अधिकार गिरीश महाजनांकडे देण्यात आलेत. एवढंच नाही तर कुंभमेळ्यासाठी तब्बल 24,000 कोटींची मागणी करण्यात आली आहे.
त्यापैकी सार्वजनिक बांधकाम विभागासाठी 2270 कोटी, याबरोबरच 1400 कोटी रुपयांच्या 3 योजना मंजूर केल्या आहेत. एवढंच नाही तर सिंहस्थ कुंभमेळा प्राधिकरणासाठी 1000 कोटी रुपये दिले जाणार आहेत. मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध होत असल्यानं कुंभावरून आखाडा रंगलाय. एकीकडे महाजनांनी महायुतीच्या मंत्र्यांना टाळून बैठका घेतल्या, तर दुसरीकडे भुजबळांनीही स्वतंत्ररित्या आढावा घेतलाय. आता शिंदेही नगरविकास विभागाच्या आडून डाव टाकण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री पदावरून नाशिकचा आखाडा रंगण्यासोबत महायुतीत बिघाडी होण्याची शक्यता आहे. अभिजित सोनवणेसह bureau report, Saam TV news, Nashik.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.